नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
ग्रामायण सेवा प्रदर्शन हा विदर्भातील ग्रामीण भागातील लोकांसाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम ठरला आहे. या प्रदर्शनामुळे ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या विविध सेवा आणि उत्पादने उपलब्ध होतात. या प्रदर्शनाने विदर्भातील लोकांमध्ये भारतीय संस्कृती पुन्हा रुजविण्यास आणि जागरूकता निर्माण करण्यात मदत केली आहे. ग्रामायण सेवा प्रदर्शन आता सर्वदूर पोहोचावे. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी या प्रदर्शनाचा लाभ घेता येईल, अशी अपेक्षा समारोपीय कार्यक्रमात मान्यवरांनी व्यक्त केली. ग्रामायण प्रतिष्ठान नागपूर यांच्या वतीने आयोजित या प्रदर्शनात ग्रामीण भागातील शेतकरी, उद्योजक, उत्पादक, तंत्रज्ञान, सरकारी यंत्रणा, बँका, महिला विद्यापीठ आणि इतर संबंधित संस्थांचा सहभाग होता. या प्रदर्शनामध्ये बांबूंपासून निर्मित साहित्य, लोणचे, पापड, नाचणीचे पदार्थ, स्वेटर, बॅग, मातीची भांडी, ज्वेलरी, हर्बल पेस्ट, गुड, ड्रायफ्रूट, मसाला पावडर, खादीचे कपडे, महिलांचे साहित्य, घरगुती वापराच्या वस्तू, आयुर्वेदिक वनस्पती, औषधी, आयुर्वेदिक मेडिसिन प्लांट आदींचे स्टॉल्स आणि प्रदर्शने लावण्यात आली होती. श्री राजेंद्र काळे यांनी प्रदर्शनात उभारणीसाठी मेहनत घेणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा परिचय करून दिला. प्रशांत बुजोणे यांनी स्टॉलधारकांचे आभार मानले. श्रावणी बुजोणे हिच्या ग्रामायण गीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
अ, मी Govind Vairade, retired executive director, Maharashtra cotton federation आणि आता मी केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत जो काही पायलट प्रोजेक्ट चालू आहे हाय डेन्सिटी प्लांटेशन, त्याचा ॲडवायझर महाराष्ट्राकरता काम करतो आहे. कापसाचा जवळपास पन्नास वर्षापासून मी कापूस क्षेत्रात काम करीत असल्यामुळे कापसाच्या पेरणीपासून तर त्या टेक्स्टाईलपर्यंतचं एकंदरीत सर्व काय याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत किंवा याच्यामध्ये काय उपाययोजना करा कराव्या लागतील याबद्दलचं बरंचसं असा एक अनुभव प्राप्त केलेला आहे. कापसाचा जर तसं जर पाहिलं तर कापसाचा शेतकरी हा हा अत्यंत म्हणजे दुःखी आहे आणि कापसावर आधारित उद्योगधंदे करण्याकरता ग्रामीण औद्योगिकरणाला चालना मिळणेच अत्यंत आवश्यक आहे. कुठलीही गोष्ट नुसतं रॉ कॉटन किंवा नुसतं कापूस विकल्यापेक्षा कापसावर आधारित त्यामध्ये मूल्यवर्धन करून त्यामधून जर उपपदार्थ काढून जर कापूस विक्री केला तर त्याच्यामधून निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळू शकतो. त्याचप्रमाणे कापसाच्या पराठीपासून आहे किंवा कापसाच्या त्या ॲग्रोवेस्टपासून जे जे जाळल्या जाते शेतामध्ये, त्याच्याऐवजी न जाळता त्याचे जर गा ग्रामीण औद्योगिकरण म्हणून पिलेट ब्रिकेट हे कमी पैशाचे, कमी लागतीचे, पाच दहा लाख रुपये लागतीचे असे उद्योगधंदे खेड्यात तयार होऊ शकतात आणि त्यापासून शेतकऱ्याला अधिक उत्पन्न असं मिळू शकते आणि शेतकऱ्याला एक त्यांना उत्पन्न उत्पन्नाकरता एक फायदा होऊ शकतो. आणि आता जर एकंदरीत मी इथे आलो आहे इथं जे ग्रामायण हे प्रदर्शन पाहिलं मी, खरोखरच खूप मला आनंद झालेला आहे. सराफ साहेबांच्या याच्या टीमनी पूर्ण असं हे ग्रामायण जे जे आपलं प्रदर्शनाचं आयोजन आणि हे केलेलं आहे. प्रत्येक मी बरेचसे असे एक स्टॉल पाहिलेले आहेत, तर याच्यावर निश्चितच ग्रामोपयोगी आणि गावावर आधारित असा हा एक प्रदर्शन दिसते आहे. यामध्ये निश्चितच त्या गाव गावस्तरावरील ज्या संस्था आहेत किंवा उद्योजक आहेत किंवा जे काही शेतकरी आहेत त्यावर निश्चितच त्यांना याचा फायदा होईल, मला निश्चित असं वाटते. आणि मी एक या ग्राम ग्रामायण संस्थेचं मी अभिन त्याचं अभिनंदन करतो आणि पुढील चांगलं सुयश इच्छितो. धन्यवाद.
मी अखिलेश पेशवे, प्राचार्य, Dharampeth M P Dev memorial science college. मी आज अ, ग्रामायणला विशेष भेट करून द्यायला आलो, कारण मला अ, लोकांकडनं खूप छान ग्रामायणबद्दलच्या अ, माहिती मिळाली. स्वतः फिरल्यानंतर पण जाणवलं की एक अतिशय चांगलं असं प्रदर्शनी आहे. नॉर्मली शहराला देश विदेशाची ओळख खूप असते, पण शहरांना ग्रामाची ओळख या माध्यमातून जी झाली आणि मला जे रिव्हिलेशन झाले स्वतःला की अरे कितीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत जी या मला शहरात मी पाहिलेही नसत्या. जसं काही गोष्टी मी ऐकल्या होत्या संस्कृतीतल्या, काचेचं प्लेट किंवा काची मातीच्या भांड्यातनं हे करणं, ते स्टॉल पण इथे मिळालं. बाकी आपल्याशी निगडीत असलेल्या अ, अनेक गोष्टी अतिशय नाविन्य प- पद्धतीने चांगल्या क्वालिटीच्या, म्हणजे एक नॉर्मली आपला प्रॉब्लेम असतो की आपले प्रॉडक्ट्स हे असे खूप फिनिश्ड किंवा रिफाईंड लेवलला नाही आहेत आणि म्हणून ते अट्रॅक्ट करायला फेल होतात ग्लोबल मार्केटमध्ये. पण यावेळेला मात्र मला ठेवलेल्या वस्तूंमध्ये क्वालिटेटिव्ह इम्प्रूव्हमेंट जी आहे, प्रोफेशनल प्रोफेशनलिझम आलेला आहे, आर्ट ॲस्थेटिक्स खूप लेवलवर आलेली आहे आणि अ, अर्थात ही आलेली आहे म्हणणंही चुकीचं आहे, ही पहिले होतीच, मला त्याची आज ओळख झाली असं मला वाटतं. धन्यवाद.
ग्रामायणच्या प्रदर्शनामध्ये आज येण्याचा योग आला. याच्यापूर्वीसुद्धा ग्रामायणच्या प्रत्येक प्रदर्शनामध्ये मी भेटायला आलो होतो आणि दिवसेंदिवस ग्रामायण सेवा प्रदर्शन याची जी व्याप्ती आहे ती वाढताना दिसते आहे आणि सहज स्वाभाविक एक कौतुकाचा हा कार्यक्रम नक्कीच आहे. आणि म्हणून आयोजक जेवढे सगळे आहेत या सगळ्यांना, विशेष करून संजयजी सराफ, अनिलजी सांबरे या सर्व आणि त्यांच्या टीमचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे. आता हे मैदानसुद्धा हळूहळू कमी पडायला लागलेलं आहे. आणखीन मोठ्या मैदानावरती आणि मोठ्या स गावातल्या सगळ्या लोकांच्या सोबत सक्रियतेने याच्यासोबत जोडणारं असं हे ग्रामीण प्रदर्शन उत्तरोत्तर मोठं होत जावं एवढी एक सदिच्छासुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मी उल्हास फडके, भंडारा जिल्ह्यात असतो. मत्स्योद्योगाशी माझा जवळचा संबंध आहे. भंडाऱ्यातली माणसं, कलाकार या ठिकाणी आलेले पाहून मला खूप आनंद झाला. भंडाऱ्यातले मासे आणि भंडाऱ्यातली जंगल आणि त्या संबंधीचं काम करणारे, लाकडाचं काम करणारे किंवा पेपरचं काम करणारे आर्टिस्ट या ठिकाणी दिसले. आणि ग्रामायणमध्ये अनिलजी सांबरे, संजयजी सराफ यांनी हा जो विषय इथे ग्रामायण म्हणून चालवला आहे, त्यामुळे सगळ्यांना चांगले ग्राहक मिळतात आहे. एक चांगलं marketing, direct consumer to consumer and producer, middleman त्याच्यातून काढून टाकलेला आहे, मध्यस्थाची गरज नाही. एक सुंदर उपक्रम आहे. सर्व कलाकारांना आणि सर्व उत्पादकांना, खेड्यातील उत्पादकांना चांगला भाव मिळेल, चांगली बाजारपेठ मिळेल आणि ग्रामायणची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात अशी प्रदर्शनं भरावी अशी मी शुभेच्छा ग्रामायणला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
गहनों से ऐसे सजे सजाए, सबसे आकर्षक मुझे बनाए. रेणुका ज्वेलर्स के गहने ऐसे सबके दिलों को जीत जाए. रेणुका ज्वेलर्स, रेणुका, रेणुका ज्वेलर्स. रेणुका ज्वेलर्स उन्नीस सौ अठानवे से गोल्ड और डायमंड ज्वेलरी के लिए सबसे विश्वसनीय नाम. Aman Imperial near Anant Nagar bus stop.